मतलब नहीं.
तुम्हें पता नहीं? दिखाओ. राणा, अरे राणा,
होईल मी घोटाचा दाना, चौकड बहरला राणा, वेडा पिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला.
राणाचा मुतखडा सटकला.
मुतखडा नाही सटकला, मुळ्यात बाहेर आलो.
हा माझा राणा.
राणा आहे का पाण्यातलं बेडूक आहे?
राणा, हा मी तुझ्याशीच लग्न करणार.
नाही, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत.
पण का?
तू या दोघांच्या फळली आहेस.
आ गए आ गए मेरी मौत का तमाशा देखने के लिए. मरोगे सबके सब कीड़े मकोड़ों की तरह मरोगे. साला एक नितिन, हे बघ, साला एक नितिन आदमी को
तुझ्या आईला लगेच तुझ्यावरनं नाना पाटेकर गेला का? हा
होय, अवदसा धडकन चालू आहे.
तुम दोनों मुझसे शादी नहीं करोगे? तू पण माझ्याशी लग्न नाही करणार. आता माझा चौथा हिरो आजा, अरे आजा.
कोण? ही वन्स मोर. आम्हाला जरा गोळा टाळ्या हो द्या. आहे का गोळ्या शिल्लक आहेत का?
आता काय चापसून पाहतो. आता माझा चौथा हिरो आजा, अरे आजा. यो यो यो. ही उ, ए, I, I.
तो बी होता होय.
अरे पहिला नंबर तुझाच होता, तरी पण यो यो.
आईला ह्याच्याकडे पिस्तूल नाही, बॉम्ब नाही, गोळ्या कुठनं आल्या?
आय, आय. त्याच्याकडे बंदूक आहे, आपल्याकडे रणगाडा आहे.
हा रणगाडा.
हा माझा आजा. <laughs> या बघ आजा, मी तुझ्याशीच लग्न करणार.
<laughs> या राण्या करशील.
आईला आजा, तुझं लका काय खरं नाही लका.
काय झालं रे? आता मी काय केले?
हे जर तुझ्या शितलीला कळलं तर तुझं कस र?
शेतली जाऊ दे तिकडे वाड्यात पवायला. मला आहे की माझी नो शिल्पा.
होय, माझी पाठक बाई गेली, जाऊ दे हिला घेऊ माग.
हिला धर, उचल.
आपली शिल्पा गेली.
आईला अक्षा सुन्या, राणाने न आजाने तर अंजलीला घेऊन गेले, आता तुमच्या दोघांचं कसं र?
आईला राहुल्या, मला एक सांग बर,
काय बर? नाही नाही, तुम्ही दोघं मज्जाव का सुरू झालाय?
तुझ्यावरनं काय स्लो मशीन चढली होती का र?
ती काय मला माहित नाही, माझ्या बापू जण विचारावं लागेल.
कसा काढला म्हणून?
कसा काढला म्हणून.
नाही नाही, एवढं स्लूक आहे.
आपली शिल्पा गेली, आता आपलं कसं?
मी या घरची राणी, माझ्या राजाला शोभते. सांगेल का मज कोणी, सुख असले कोणाला होते. गाठ आहे माझ्याशी हे विसरू नको. माझ्या अंगणी बायको, माझ्या अंगणी.